मंडळी, कलर्स मराठीवर सुखकळे ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेत स्पृहा जोशी ही प्रमुख भूमिका साकारताना दिसते. स्पृहा जोशी एक उत्तम गुणी अभिनेत्री आहे. यासोबतच ती प्रसिद्ध कवयित्रीसुद्धा आहे. तिचे नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी कविता वाचनाचे कार्यक्रम होत असतात आणि या कविता वाचनाच्या कार्यक्रमांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसादसुद्धा मिळतोय. अशातच अभिनेत्री स्पृहा जोशी ही कलर्स मराठीवरील सुखकळे ही चालू मालिका सोडून USला गेले आहे. अमेरिकेला स्पृहा जोशी आणि संकर्षण कऱ्हाडे यांचा 22 जुलै ते 28 जुलै या कालावधीमधील कविता वाचनाचा कार्यक्रम रंगणार आहे. त्यासाठीच ही लोकप्रिय जोडी USला गेली आहे. नुकताच या संदर्भातील काही फोटोज या दोघांनीही त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं शेअर केले आहेत. या दोघांच्याही सध्याच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर संकर्षण कऱ्हाडे हा झी मराठीवरील ड्रामा ज्युनियर या कार्यक्रमाचं परीक्षण करताना दिसतोय. तर स्पृहा जोशी ही कलर्स मराठीवरील सुखकळे या मालिकेत मिथिला हे पात्र साकारताना दिसते. सुखकळे या मालिकेत मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. मिथिलाचा नवरा माधवचं नुकतंच निधन झालं असून या मालिकेत सौमित्र हे नवे पात्र ॲड झालं आहे. सौमित्र हे पात्र आशय कुलकर्णी साकारताना दिसतोय. स्पृहा जोशीच्या या दौऱ्यामुळे सुखकळे या मालिकेत ती पुढचे काही दिवस दिसणार नाहीये. तर स्पृहा जोशीची सुखकळे ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.